तर मंडळी कसे आहात? तर मजेत ना? आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आता मार्च महिना असल्यामुळे आपण आता रानमेवा गावाला बघायला चाललो आहे आणि ती फळं असणार आहे ती आपण खाणार पण आहे आणि ते रा रानातच जावं लागणार आहे आपल्याला. तर आपण आता आहे मुथाळणे या घाटामध्ये. तर आपण चला तर मग आता भेटूया रानामध्ये. तर आपण आता डोंगर चढायला सुरुवात केलेली आहे. तर भर उन्हात आता आपण वरती रानात चाललेलो आहे.
तर मित्रांनो आता किती एक वाजले आहे, तर आम्ही चाललो आहे रानात आंब्याला खायला. आपल्यासोबत आहे माझा भाऊ आणि हे छोटे छोटे सरकार. नमस्कार. दमलेत आता, उन्हात चालू आहे आता, दम लागले. कुठं आंब्याचं झाड आहे ते आम्हाला काही माहिती नाही, हे छोटे सरकारला माहिती आहे. ते त्या ठिकाणी आपल्याला हे घेऊन जाणार आता.
मला सुद्धा काय माहिती नाही.
दम लागला का?
बसायचं
कुठं जायचं आपल्याला आंब्याला खायला? वर पण वर पण कुठं, कोणत्या ठिकाणी, नाव काय?
मोठा राणा.
मोठ्या रानात. तर तो मोठा रान कसा आहे तुम्हाला पाहायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे आपले बंधू दमलेत वाटतंय, किटली घेऊन चाललेत. हे बघा छोटे सरकार कुठे जाऊन बसले.
तर हे छोटासा डोंगर चढून आपण आता वरती आलो आहे. तिथं खाली बघू शकता घर दिसतात, तिथं आपलं घर आहे. आणि दम लागलाय, बोलता नाही येत. तर आता इथनं वरती इकडे जंगल तुम्ही बघू शकता. दमलास?
मग
हे बघा कसा करतो, दमलास मग करवंद पण पिकतात का रे?
मग किती ना किती लावून.
तर मित्रांनो आता मार्च महिना असल्यामुळे आता आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे आपण आता आंब्याला तोरण खायला रानात चालू आहे. बघू भेटले तर
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
कशी असतात तुम्हाला पण दाखवू. हे बघा दोन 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 काय येते तुम्ही सांगा खाली कमेंटमध्ये सांगा दोन काय आहेत. बस आयो, अभी तो मैं मर जाऊंगा. इसको छोटे सरकार को उठा के मैं ऊपर ले लेके जाऊंगा और उसको पटक दूंगा नीचे.
गाईस बघा, मी मस्त आरामात माझ्या बसने चालू आहे.
तर मित्रांनो आता कडक उन्हात आपण हे छोटे सरकारला उचलून घेऊन चाललोय.
अं, नाही तर व्हिडिओ बनवला
हा उतर, चला कॅमेरामॅन पुढे या.
करवंदा
तर बघू शकता इथं आपल्याला हे करवंद बघायला भेटतात.
करवंद
जरा जवळ करून दाखवा तुम्ही. हे बघा हे करवंद आहेत, अजून पिकले नाही, कच्चेच आहेत. अजून महिना महिना पंधरा दिवस लागतील मला वाटतंय, मग पिकतील. ए काटे भरले काटे.
त्यामध्ये हिंमत असेल तर तिथं करवंद खाऊन दाखव.
इथं आल्यावरती आपण तुम्ही बघू शकता हे कुत्रे आहेत, हे भुकतात वरती. याच्यावरती धावून आला होता. हे नको मारू, ए अनोळखी माणूस दिसलं जवळ नाही येऊन देते असे ते कुत्रे. हे झाप आहे. आणि इकडे या बाजूला तुम्ही जंगल बघू शकता. इकडे आपल्याला आता आंब्याला खायला जायचं आहे.
मोठा खाऊन दाखव ना.
हा छोटे सरकार म्हणतो मोठा रान दाखव. बघा मोठा रान तुम्हाला दिसत आहे समोर.
म्हणजे
आंब्याला दिसतात का तुम्हाला?
मग
एवढ्या लांबून नाही दिसते, जवळ जाऊन बघू आपण.
गावातून पाणी घेतला असा उडा आता.
आणि समोर इकडं इकडं समोर तुम्हाला मंदिर दिसत आहे, ते कळंब माताचं मंदिर आहे. त्याचा पण व्हिडिओ आपण टाकला आहे, ते पण तुम्ही बघून घ्या. असं वरती आल्यावरती भर उन्हात आपण आलो आहे, तर आपला चेहरा तुम्ही बघू शकता आता कसं उन्हात झालेलं आहे. आणि हे आपल्या पाठीमागे छोटे सरकार बघा, काय ते काय म्हणतात, काय म्हणतात छोटे सरकार, गौऱ्या गोळा करू क्या. बघा आपल्या भाषेत हे यांना हे खाली तुम्ही बघू शकता, हे गायचं आहे, गौर बोलतात. चुली चूल पेटवण्यासाठी वापर करतात त्याचा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे करवंदीचं झाड आहे. हे करवंदीचं झाड हे याचा वापर आपण लोणच्यासाठी सुद्धा केला जातो, कच्च्या करवंदाचा वापर, कारण काही अतिशय आंबट असे असते. तुम्ही नक्कीच यांना खाऊन बघा, करवंद हे आंबट अशा प्रकारे असते. तर यांचा सीझन आता पुढच्या महिन्यात सुरू होत आहे, तर करवंद पुढच्या महिन्यात पिकतील. तर तुम्ही नक्कीच एकदा येऊन खाऊन बघा करवंद कसे लागतात ते.
चला ये शेठ, अरे आपण कशासाठी आलोय? आंबे खायचे ना तुला? चल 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 लवकर. आम्ही रानात आलो आहे पण आम्हाला एक पण झाड नाही सापडलं अजून. छोटे सरकार हो, आंब्याचं झाड कुठे आहे? चला
अरे ते आंबे आहे.
कुठं आंब्याळ आहे, कुठं आंब्याळ आहे? छोटे सरकार कुठे म्हणतात?
झाड आहे. तुला दिसते की?
आंब्याळ आहे पण ते वरती आणि ते झाडाला काहीच नाही. तर आपण आता पुढे जाऊ. चला चला कॅमेरामॅन let's go
Let's go.
कर बंद. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी झाडावरती चढलो आहे आणि इकडं बघा तुम्ही, इथं आंब्याळ आहेत बारकाले. ह्या झाडाला जास्त नाही, काही झाडाला खूपच, पण आपण ही हाती नाही येते. तर बघू शकता हा बा, हे आंब्याळाचं असं झाड. कॅमेरामॅन जवळ येऊन दाखवा जरा. बघा हे आंब्याळ असे असतात आंब्याळ. ओ पडलो असतो मी. अशा झाडावरती येऊन तोडावं लागतात, खाली नसतात आंब्याची झाडं.
अयो, आता हे दोघे जण वरती गेला आहे, आंब्याला थोड्यासाठी पडले.
हाय गाईस,
तर झाड मोडलेलं आहे आमचं वजन.
पडता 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 वाचले का मरता मरता वाचले हे तुम्हीच बघू शकता आता. पण शेवटी आंब्याला झाड याने खाली घेतलंच आहे.
वाकाव थांब, तू खाली वाकाव,
तोड आहे, तोड.
छोट्या सारखा तापला आहे, आता आंब्याला तोडणारच.
थांब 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 ते.
खाली वाकाव, वाकाव ना.
हा थोडासा खाली गाईस, थोडासा खाली गाईस, छोट्या सारखा तापले आहे.
ती ती थांब
ए
थांब थांब
वरती जाईल त्याच्यावरती थांब.
थांब रे.
तर थांब, आपण थोडं खाली घेऊ आता हाताना. थांबा.
हा वाढ वाढ.
हा आता तुम्ही हे बघू शकता, हे असं आंब्याचं झाड आहे.
ए
हे बघा, मरता मरता वाचले हे छोटे सारखं बघा तुम्ही.
हे घे घे ते ते तोड.
तर हे खूप सुंदर असं हे आंब्याचं झाड आहे.
टबुरी आंबेळ.
तर बघा मित्रांनो, असं सुंदर आपण आता यांची खाऊन बघू कसं काही चव आहे. हा मग छोटे सरकारला पण देऊ खायला आणि चव सांगतील ते आपल्याला कसं काय. जरा कशी काय आहे, गोड आंबट,
गोड गोड
गोड आंबट तिखट गोड गोड आहे.
हम्म.
तर गोड असे हे आंबे आम्हाला भेटले आहे, लाल लाल आहे.
ए थांब.
ते दम नाही काढते आता, त्यांना खूप भूक लागली आहे. आपण आता तोडून घेऊ, दुसऱ्या झाडाकडे जाऊ.
ए
तर गाईस ते दोघे जण तिकडे आहेत आणि मी जरा इकडे वरती आलो होतो आंब्याचं झाड बघायला.
हम्म.
तर त्यांना आपण आता आवाज न करता त्यांच्यापाशी जाऊ आणि ते घाबरतात का बघू आपण.
भेटला का झाड?
अरे कुठे गेले तुम्ही?
इकडं इकडं
इकडे काय वाट चुकलो होतो आम्ही. हे बघा इथं वरती आंब्याचं झाड आहे. आहेत का?
अरे भरपूर आहेत आंबेळ. हे बघा.
आया किती आंबेळ तोडले आहेत हे बघा, असे लाल लाल आंबेळ तुम्ही बघू शकता.
हे धर रे.
खायला नक्की या रानात अशी.
म्हणजे त्यांची जिभेला पाणी येईल, येतील म्हणजे खाय.
तर मित्रांनो आता आपण मागचं आंब्याचं झाड तोडलेलं आहे. तर आता इकडं पुढं आपण दुसरं झाड बघू. छोटे सरकार पुढे झाड आहेत ना?
हा मग टेन्शन नका घेऊ तुम्ही, चला.
हा
मित्रमंडळी नमस्कार.
नमस्कार मंडळी, तुम्हाला झाडं दाखवणार आहे पुढे. आम्हाला पर्याय नाही, आता एकच पर्याय, एक जण खाली जाणार आहे, एक जण वर जाणार आहे, एक जण पुढे जाणार आहे. कोण कुठे जाणार आहे?
नाही हो, मी कोणीच नाही कुठं, मी कुठंच नाही, मी तुमच्याच मागे.
छोटे सरकार तुम्ही कुठे जाणार? मग आपल्याला आंब्याचे झाड कसे सापडणार?
सापडू आयडिया लावून.
आयडिया लावून का बरं?
हा मग सापडू.
जंगलात काय आहे? कोण येणार आहे जंगलात?
हा
काय आहे एवढं काय घाबरतोय?
मग
मग आंब्याळ आपल्याला कुठं सापडतील?
आता भेटते तिथं झाड दिसेल तिथं आंबे.
डुक्कर बिक्कर उठला तर आला तर.
असं आहे का?
डुक्कर बिक्कर आला तर मग परत
डुकराला घाबरतोय बघा. तर अशा जंगलात आल्यावरती प्राणी असू शकतात, त्यामुळे जरा सोबतीला कोणतरी तुम्ही घेऊनच या, एकटे येऊ नका, नाहीतर तुमची काय होईल, नाहीतर तुमचं काय होईल छोटे सगळ्या भजी भजी भजे
भजी भजी गाईड पण सोबत घेऊन जा, नाही तर मला सुद्धा न्या.
भजे होतील भजे. तर आपल्याला झाड आपल्याला काही दिसतं ना आता पुढं आल्यावर ते. मित्रांनो असे ही समोर अशी ही आता हेच वाटेनं आपण पुढे जाणार आहे. पुढे एक झुरा लागेल, तिथं अंधारा कुंड म्हणून हे एक कुंड आहे, तिथं खूप स्वच्छ असं पाणी असतं, तिथं गारगार पाणी असतं. तर ते कुंड आपण बघण्यासाठी पण जाणार आहे आपण. अख्खा उन्हाळाभर मे मे महिना
ए गप.
अरे वर बघा आंब्याळ,
मे महिन्यामध्ये पण पाणी असतं तिथं,
ए इथं बघा मोर बीर असं.
खूप पिण्याचं पाणी आहे.
इथं तुम्ही मोर काढला ना,
हम्म. तर मित्रांनो इथं तुम्ही आता इथं बघू शकता, समोर इथं आंब्याचं झाड आहे, तिथं आपले बंधू गेले आहेत तो ते तोडण्यासाठी. कसं काय आहेत का वरती?
भरपूर आंबे रे तो ती
भरपूर आहेत का? तोडा मग काय खाली पाठवा आम्हाला काही पण थोडेफार खाण्यासाठी.
एकदम मस्त मस्त असे आंबेळ आहेत, टबुरी आंबेळ, खूप गोड आहे आंबेळ.
खूप गोड आहे
हम्म.
आम्हाला पण द्या,
छोटे सारखं आम्हाला पण द्या म्हणतात बघा कसे उभं राहून खाली आम्हाला पण दे म्हणतात, वरती जायला नको म्हणतात.
आम्हाला पण द्या ना. आम्ही आता चढतोच ना.
बघा कसं मोबाईल घेऊन कसे उभे आहेत ते. चढा वरती चढा थोडा.
सोडू
हम्म. तर आंब्याचं झाड असं मोकळं मोकळं नसतं, अशा काड्या कुट्यातच असतं आणि वरती वरती असतं, खाली खाली नसतं असं पालवाला, वरती जावं लागतात.
ए कितले आणि इकडं
आम्ही आलो वर पाठी,
किटली नेऊन किटली दे थांबा, आपण त्यांना किटली देऊ वरती.
मी वर जाणार आहे.
वर कायला? अरे रे थोड्यात गट्टे इथं.
मग आत्ताशी एवढीशी तोडली आहेत आणि वरती पण आहे थोडे.
पडली आंब्याला हातात.
नीट जा वरती, पडशील.
तुम्हाला आधी सांगता.
किटली एवढी किटली पडली तर आपली मेहनत अख्खी वाया जायची, एक पण आंब्याला भेटणार नाही आपल्याला. मग हे किटली घेऊन आता वरती चालले आहेत,
इकडं कर, ही ठेव दे
त्याच्याकडे देण्यासाठी हा हा वरती चाललाय हा.
थांबा का.
हळूहळू.
हळू
तिथं बस, मी देतो तोड.
आ नाही जरो, तिथून पडला तर आ होईल तुझं, आ काय होईल तुझं.
नमस्कार गाईस.
कसं बघत आहे बघा, दिसत आहे का कसं वाटतंय वरती गेल्यावर?
मस्त वा. पण पडले हो मस्त मस्त इथं.
पडल्यावर ते चांगलं मस्त वाटेल ना. तर मित्रांनो आपण इथं आता काय नाव घेतलं तू छोटे सरकार? कोणता कुंड?
राजनगड.
कुंड कोणता?
कलाय कलाय.
हा कलाईचा कुंड. आपण इकडं तुम्ही बघू शकता, इकडं जंगल आहे खूप आणि हे झुरा आहे, या झुरानंच आपल्याला वरती जायचं आहे. आणि तिकडं कलाईचं कुंड आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि इकडं समोर तुम्ही बघू शकता खूप दाट जंगल आहे आणि तिकडं तो डोंगर दिसतोय तुम्हाला, तो राजना आहे आणि त्याच्या पलीकडं तो दिसतोय तो वराडा डोंगर आहे. आणि ह्या झुऱ्यानं आता आपण आता वरती जाणार आहे. चला तर मग आपण आता वरती जाऊया, चला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता असे हे खूप मोठमोठाले दगड आहेत आणि या दगडांमधून आपल्याला वरती जायचं आहे. एकावर एक दगड असं स्तंभ झालेला आहे, ते खूप मोठाले असे दग दगडच आहे, हलणार पण नाही. पावसाळ्यात असं जबरदस्त पाणी वाहत आहे येताना. पावसाळ्यात तुम्ही एकदा येऊन जा या ठिकाणी. कलईचं रान असं म्हणतात. फोफसंडीमध्ये आले तुम्ही तर तिथून आपल्याला पुढं आल्यावरती एक घोडेवाडी लागते, घोडे आणि तिथनं घोडेवाडीपासनं वरती वाट आहे इकडं येण्यासाठी आणि जंगलातून इकडं आपल्याला यावं लागतं. तर बघू शकता असे बाजूना दोन्हीकडून जंगल आहे आणि ही असं नदीसारखं झुरा आहे इथे आणि खूप मोठाले दगड आहेत येताना. छोटे सरकार चला,
नमस्कार मित्रमंडळी.
किती वरती अजून आपलं कुंड?
बरेच वाटते तुम्ही.
आता या जंगलात आल्यावरती पाणी तर पाहिजेच, पाणी नाही त्यामुळं घसा खूप कोरडा पडला. आपण चालू आहे पाणी पिण्यासाठी आता इकडं वरती. कर बंद संतो.
तर मित्रांनो आपण जंगलामध्ये आलो आहे आंबेळ्या गवसण्यासाठी. आपल्याला थोडीशी आंबेळे ही देखील गवसले आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आम्हाला खूप ताण लागले आहे, आमचं पाणी संपलं आहे. तर आम्ही इथं अंधारकुंड असं पाण्याचं ठिकाण आहे, ते आम्ही तिथे पाणी पे पिण्यासाठी जाणार आहोत. तर आम्हाला इथे नुकतंच कळलं की इथं पाणी असल्याचे कळते आपल्याला, दिसते इथे. इथे हे पाणी गुरं पितात. तर आपण आता प्यायचं पाणी वर असल्यामुळे ते वरती आपण जाणार आहेत. तर आपण जात आहे वरती. तर इथे आपण बघू शकता वेगवेगळ्या आकाराचे कुंड आहेत. हे चुलीच्या आकाराचं कुंड आहे, याला चूल कुंड असे म्हणतात.
मोया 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 मोया. अर अर ए ए हे काय झाले?
तुला कोणी सांगितलंय असं उडी मारायची?
पडलं ना माकडा.
अशी उडी मारायची.
चला कॅमेरामॅन इकडे आता.
मित्रमंडळी चला.
पडलो रे आपण. हो भाई, अभी अभी जरा पिळून काढू आपण, धुवून काढू आता. पडलोय तर खरे आपण आता पाण्यातच पडलोय. हे खूप सुंदर असं पाणी येतं का, बादली पण आहे, बादलीतून पाणी घेऊ आपण बाहेर आता. ए मोये मोये, अरे
हाय मित्रमंडळी, बरे आहात का?
अरे हे काय आलं रे, शेवळा आलं. हा येथून पाणी घेऊ आता बाहेर, जरा धुवून काढू आता. कर बंद. अभी इसके अंदर जाना है मुझको. इसके अंदर जाके कोई तो आदमी बैठा है यहाँ, कैसा लग रहा है. हे बघा चंपाचं थंडगार पाणी आहे. आणि इकडे बघा, इकडे कोण बसलं, इकडे कॅमेरा आहे, इकडे बघा खाली असं खूप गार पाणी आहे हे. आणि इकडनं आता आपण आता इकडनं जाऊ. अरे तर फ्रीज सारखं असं पाणी, फ्रीजची पण गरज नाही इथं आपल्याला. ए पडशील छोट्यासारखं बघा खाली चालेल.
हाय मित्रमंडळी.
बघा पाण्यात गेलाय तो. आपण आता बाहेर येणार आहे.
वाव, ही कशाची जागा आहे तुम्ही सांगा खाली कमेंटमध्ये. कसा आकार आहे हा बघा तुम्ही इथं. बस ओके. आवाज दे, आवाज दे,
ओ कुठून?
गट्टी तू इथून निघ, इथून जा.
हा थांब थांब.
ए आवाज दे, डुकर येतील, वाघ येईल, काय पण येईल.
वाघाचा बाबा कुठे?
कुठे गेला तू? चल चल, मी गेलो वरती, चल लवकर.
अरे मी कुठून आलोय?
आलास का? आवाज दे, आवाज दे,
इथं पाणी आहे खाली.
<laughs> आवाज दे.
हे किती वाटेल दगड.
अरे तर मित्रांनो आपल्याला अंधारे कुंड हे तुम्हाला सांगितलं होतं. आता आपण पाणी आणायला आपण तिथं जा जाणार आहे. आता खूप थंडगार पाणी आहे आणि त्या कुंडापाशी आपण जाणार आहे. खूप असे मोठमोठाले दगड आहेत याताने. इथनं इथनं आपल्याला पुढे चला, पुढे चला. गार पाणी इकडं इकडं बघा तुम्ही, कुंड तुम्हाला दिसत असेल. हे खूप मोठाले दगड आहेत आणि इकडं तुम्ही बघू शकता, इकडं मोकळं असं वातावरण आहे. खूप काही पण जनावर येऊन बस बसू शकते या ठिकाणी. आल्यावर आवाज करणंच आणि मगच आतमध्ये येणं, नाहीतर मग आपलं या ठिकाणी येणं खूप अवघड होऊन जाईल, मुश्किल होऊन जाईल.
मी
चला आपण आता पाणी बाटलीमध्ये पिऊ. पुढे तुम्ही बघा खूप असं मोठं कुंड आहे, पुढ पुढपर्यंत कुंड आहे वरती. हे छोटे सरकार बघा खूपच उतावळे झाले आहेत पाणी पिण्यासाठी. काही आता उडी मारतात का काय काय कुंडात?
नको
काय रे काय आहे?
सर बाजूला. तिकडं काय बघ नाही, पुढे जा. सभी तेलाचे पगलाय.
अरे दाखव कॅमेरामॅन, दाखवा. चल पुढं.
नाही नाही जावा
तर काय आहे पुढं तुम्ही आता बघू शकता.
काय
हे खूप असं मोठं कुंड आहे.
पुढे जा ना, पुढं बघ.
पुढे
इकडं पुढं बघा तुम्ही जा.
याला काय दिसलंय काय माहिती, काय माहिती.
तू पुढे तर जा, पुढे जा, तो
पुढे कुठे
काय पुढे
बघ तो. थोडा पुढे जा ना अजून.
कुठे वरती काय?
नाही खाली खाली पुढच्या कुंडाले पा दिसेल म्हणजे इथं दगडी वर सभी तिलाची बाग.
हा पुढच्या कुंडाला काय आहे? अच्छा हे छोटे सरकार घाबरले ते.
लवकर जा. दिसला?
पुढच्या कुंडाला काय आहे?
छोटे सरकार घाबरले.
मी पण घाबरलो आहे. अब तो मैं मर जाऊंगा यहाँ, उठा ले भगवान मुझे यहाँ से. चला अच्छा
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
आपण इथून आता बाटली भरू. बाटली कुठे?
धर.
ए बाटली दे.
तू पुढे घुस ना थोडा,
आणि मला जाताच ये ना.
जाशील हा, जा जा जा, जा तू.
काय नाही बोले
अभी तो मैं मर जाऊंगा रे, अभी तो मैं मर जाऊंगा रे.
दगड देईन. काय बोले
यहाँ आके तो बहुत. अभी तो मैं यहाँ से पानी लेके जाऊंगा.
अरे तुला नाही दिसा
अभी तो कुछ तो है यहाँ.
या.
कौन है रे? ए, गटे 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 बोल गटे. अरे पळायला जागा.
अरे मला इथून दिसतंय.
अभी यहाँ से थंडगार पाणी पिना है.
अरे त्या
हे छोटे सरकार घाबरले होते. इथं पुढं दगड दगड आहे आणि दगडाच्या खाली काय आहे?
अरे त्या पाणी मला वाटलं
पाऊस. गटे मला वड
मग खरं सांग ना.
गटे साप आहे. नहीं यहाँ तो कुछ तो गडबड है, यहाँ देखना पड़ेगा रे.
कुछ तो था वहा,
नाही दगड आहे खाली, काही नाही वरती.
अरे
घाबरलो आपण. आणि तुम्ही इथं बघा छोटे छोटे मासे पण आहेत इथे. खूप थंडगार पाणी. आपण आता इथं
जल्दी निकालो पानी, हमें तान लगी है बहुत.
हाँ यहाँ बहुत पानी है थंडगार.
हा
वाह कैसा पानी है. यहाँ से मैं कैसा दूंगा तुमको ये बिस्लरी.
देतो ना वैसा का.
यहाँ से लो, यहाँ से लो, मुझे नहीं आना.
इधर इधर से दो दे दो ना फिर.
अरे मला
अरे बघ ना बाई, फ्रीजला काय करतो हात लावून बघ.
तसे धर हे झाकण धर.
आता थांब,
अत्यंत गार असं पाणी.
ए अरे धर,
तुला काय बाहेर यायचं इकडं?
अरे मला इथं नीट जरा बसू दे. झाकण धर ना हातात आहे.
ए बाटली दार रे होता.
जायचं आता.
येडी गाय बनी आपल्यासोबत आली आहे.
हा
तर तुम्ही तर मंडळी तुम्ही कधी पण आले उन्हाळ्यात तर जंगलात आल्यावरती इथं तुम्हाला.
अरे बर्फासारखं पाणी. ए
तर आता मार्च महिना चालू आहे, मे मे महिना जून महिन्यापर्यंत इथं पाणी असतं.
ए
तुम्ही ट्रेकिंगला कधी आले तर फोफसंडी या ठिकाणी तर अंधारे कुंड हे बघायला आले तर तुम्हाला इथं खूप स्वच्छ असं पाणी पिण्यासाठी भेटेल.
हम्म वेदांत गोडे नाव सांग.
फ्रीज फ्रीजच्या वर थंडगार स्वच्छ असं पाणी निसर्गरम्य या या भागामध्ये आपल्याला भेटणार आहे. तर छोटे सरकार बघा काय म्हणतात, मगाशी घाबरले होते त्यांनी ते काय झालं म्हणून काय बघितले होते तिथं.
ए अरे प्यायचे गट्टे आहे पाणी, पाणी प्यायचे येडे का इकडे दे
काय बघितलं होतं तुम्ही?
दुसरा वर
द्या बाटली द्या. आणि काय बघितलं होतं आमच्या मंडळींना सांगा.
साप साप साप
साप बघितले होते, बघा कसे घाबरले. तर असं काय नाही येतं या ठिकाणी आलं आवाज करणंच मग खाली कुंडामध्ये उतरा तुम्ही.
तू.
फुल भरून घे आता, नाही मजा घे याला दी थोडी आणि मग डायरेक्ट फुल भरून.
कोणाला पाहिजे
सेट कुठं सेट घ्या नाही संत झाड
काय काय कुंडामध्ये बांधून ठेव का तुला
धर.
गट्टे आहे
थांब, ती घाण गेले थोडी.
ओतून कायला
दर रे तुला प्यायची का पी आणि डायरेक्ट बाटली भरून घे. अरे याच्यात दोन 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 कलिंगड आणून ठेवायची आणि दोन दिवसांनी येऊन बघायची.
काहीच राहणार नाही.
ए अरे आहे बरं का, हालत आहे.
अरे
तर आपण आज दिवसभरात एवढी आंब्याळं तोडली आहे, आपली किटली भरलेली आहे. तर खूप गोड अशी आंब्याळ आहेत.
इथं आमचा
आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला धन्यवाद मित्रांनो, भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपले हे मागचे बघा छोटे सरकार काय म्हणतात, कशी तोडली आंब्याळं.
आम्ही तोडले एक तर हात खरवाडून गेले का आमचं.